नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, Ranbir Kapoor, Bobby Deol starrer Animal या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर धुमशान घातलेला आहे. आता जवळजवळ 850 कोटी वर्ल्ड वाईड कलेक्शन या सिनेमाचं झालेलं आहे. बॉबी देओलसाठी हा चांगला कमबॅक सिनेमा ठरतोय आणि रणबीर कपूरला या सिनेमामुळे सुपरस्टारचा टॅग सुद्धा लागलेला आहे. त्याचबरोबर संदीप रेड्डी वांगा सारखा एक यंग डिरेक्टरवर एवढी मोठी जबाबदारी तो आरामात पेलवू शकतो हे सुद्धा कळलेलं आहे. आणि टी सिरीज आदिपुरुषमध्ये आपटल्यानंतर आता पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलेली आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हा सिनेमा बघता तेव्हा तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की रणबीर कपूर जो या सिनेमाचा खरं तर नायक आहे, त्या नायकाच्या एंट्रीपेक्षा जेव्हा अर्धाहून जास्त सिनेमा संपून गेलेला असतो आणि अचानक या सिनेमाच्या खलनायकाची एंट्री होते तेव्हा या खलनायकाला नायकापेक्षा जास्त रिस्पॉन्स थिएटरमध्ये मिळताना आपल्याला या सिनेमामध्ये जाणवतं. आणि त्याचबरोबर बॉबी देओलचं जे गाणं होतं Jamal kudu, ते गाणं ॲक्च्युली टी सिरीजने असं सोलो रिलीज सॉन्ग म्हणून त्यांचा काही उद्देश सुद्धा नव्हता, बट ज्या प्रकारे बॉबी देओलच्या एंट्रीला रिस्पॉन्स मिळाला, ते गाणं लोकांना आवडू लागलं, त्या गाण्यावर रील्स बनायला लागले, यूट्यूबवर बॉबी देओलचा त्या एंट्रीचे शॉर्ट्स व्हायरल होऊ लागले. त्यानंतर टी सिरीजनी ते एक सोलो सॉन्ग म्हणून रिलीज केलं पिक्चरच्या रिलीजच्या 2 आठवड्यानंतर. आता खूप जणांना हा प्रश्न पडला होता की त्या बॉबी देओलची तिसरी बायको नेमकी आहे तरी कोण, कारण ती बरेच जणांना आवडतीये, थोडक्यात एकंदरीत असं ऐकण्यात येतंय. सो तुम्हाला मी सांगू इच्छितो की या नायिकेचा हा पहिला चित्रपट नाहीये. हा animal चित्रपट 1000 कोटींच्या क्लबमध्ये जाणार आहे, पण ही नायिका याआधी सुद्धा एका 1000 कोटींच्या क्लबमध्ये असलेल्या सिनेमामध्ये दिसली होती आणि तो सिनेमा म्हणजे Shahrukh Khan, John Abraham starrer Pathaan. पठाणमध्ये ही नायिका आपल्याला जॉन एब्राहिमची बायको, म्हणजे हार्डली एखादा सीन होता तो सुद्धा, बट जॉन एब्राहिमच्या बायकोच्या भूमिकेत आपल्याला ती दिसली होती. ती बायको प्रेग्नंट असते आणि तिला मारण्यात येतं आणि रॉवाले पैसे देत नाहीत म्हणून जॉन एब्राहिम जो आहे तो रॉच्या अगेन्स्ट आपल्याला त्या चित्रपटात जाताना दिसतो. लकी मॅस्कॉट आहे ही कदाचित असं आपण म्हणू शकतो. हिचं नाव आहे mansi taxak. आता सरनेमचं प्रोनाऊन्सिएशन मला माहिती नाही, सरनेमचं स्पेलिंग आहे TAXAK, काहीतरी आगळं वेगळं असं सरनेम. पण मानसीचा चित्र काढतो, एक सीन पुरतं तिला सिनेमात घेतो आणि सिनेमा सुपर डुपर हिट होतो असं म्हणायला काही हरकत नाही. कारण नो डाऊट या सिनेमामध्ये किंवा त्या गाण्यामध्ये तरी मानसीकडे बऱ्याच लोकांचं लक्ष होतं. पण मी आशा करतो या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल आणि लगेच तुम्ही आता हावरटासारखे तिला इंस्टाग्रामवर फॉलो कराल याची सुद्धा मला खात्री आहे. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.